नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल अळूवडी बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. ही पहा, आता मी इथे अळूवडीसाठी अळूची पानं घेतलेली आहेत. ही पहा, ही अळूवडीसाठी ना ही अशी पानं असतात. हा देठ असतो ना तो काळा कलरचा असतो. मग दाखवते मी. हा पहा, हा असा काळा कलरचा असतो, त्याची अळूवडी बनवतात. तर आता मी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आधी आपण वाटणाची तयारी करणार आहोत. तर हे पहा, मी वाटणासाठी ना ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, त्यानंतर आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्यानंतर 4-5 लसूण पाकळ्या, एक 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. आता आपण हे सर्व मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आणि मिक्सरला फिरवताना ना पाणी नाही जास्त घ्यायचं, जर गरज वाटली तर एखाद 2 चमचे पाणी टाकायचे. आणि आता हे मिक्सरला आधी आपण फिरवून घेणार आहोत. तर हे पहा, आता मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. पाणी जास्त नाही घ्यायचं मिक्सरला फिरवताना. त्यानंतर हे पहा, आता मी हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी चण्याचं पीठ घेणार आहोत, बेसन घेणार आहोत. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ, त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडीशी हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, त्यानंतर अर्धा चमचा आपला घरगुती मसाला टाकणार आहोत. तुम्ही त्याबदली लाल तिखट टाकलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर मी इथे गूळ घेतलेला आहे, तो पण टाकायचा आहे यामध्ये. आणि इथे चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तो पण टाकायचा आहे. आणि आता व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिंचेचा कोळ टाकला ना की अळू वडीशी घशाला खवखवत नाही, त्याच्यामुळे चिंचेचा कोळ टाकायचा आहे. आता हे बॅटर थोडं घट्ट आहे, आपल्याला यामध्ये एखाद 2 चमचे पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि आता हे मिक्स करून घेऊया.
तुम्हाला वाटलं जर आपलं बॅटर हे पातळ झालं आहे तर मग त्यामध्ये थोडंसं बेसन टाका. हे पहा, आता आपला मसाला इथे मस्त तयार झालेला आहे, मिक्स करून झालेला आहे. आता आपण अळूची पानं घेणार आहोत. हे पहा, आता मी पान घेतलेलं आहे अळूचं. आता आपल्याला हे पहा, हा देठ आहे ना तो काढून घ्यायचा आहे, कारण आपण अळूचे रोल बनवणार आहोत. तर रोल बनवताना ना हे देठ काढले नाही ना तर मग व्यवस्थित बनवता येत नाही, रोल होत नाही व्यवस्थित. तर आधी हे जेवढे शक्य आहे ना तेवढी ही देठं आधी काढून घ्यायची. आणि हे साईडचं आहे ना ते पण जर काढता आलं तर काढायचं आहे आपल्याला. आता हे पहा, मी अशीच सर्व आधी पानांचे देठ आहेत ना ते काढून घेणार आहे. हे पहा, आता मी देठ काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यावर लाटणी फिरवायची आहे. तर आपल्याला नाही सगळ्या पानांवर लाटणी फिरवून घ्यायची आहे. हे पहा, आता मी लाटणी फिरवून घेतलेली आहे. आता आपल्याला यावर मसाला लावायचा आहे. आपण वाटण करून घेतलेलं आहे ते. मसाला सगळीकडे लावून घ्यायचा आहे, पूर्ण शेवट परत लावायचा आहे. हे पहा, आता मी हे या पानाला पूर्ण लावून घेतलेलं आहे. आता आपण दुसरा पान घेणार आहोत आणि आता आपल्याला हा असा ठेवायचा आहे. हा पहा, असं याप्रमाणे या पानाला पण आता सर्वकडे मसाला लावून घ्यायचा आहे.
हे पहा, आता या पानाला पण मी लावून घेतलेलं आहे. आता आणखीन दुसरा पान ठेवणार आहोत. आता या पानाला पण लावून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही साईड अशी यावर अशी ठेवायची, त्यानंतर ही साईड ठेवायची. आता याला पण आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. आता ही साईड अशी याप्रमाणे इथे पण मसाला लावून घेऊया. आता ही साईड पण दुमडून घेऊया. हे पहा, आता आपण सगळीकडे मसाला लावून घेतलेला आहे. आता ह्याचा आपल्याला रोल करायचा आहे. असं रोल करताना घट्ट असा घ्यायचा, म्हणजे सुटणार नाही. हा पहा, आपला इथे रोल मस्त असा झालेला आहे. हे पहा, आता मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यावर ही अशी चाळण ठेवायची आणि आता आपला हा अळूवडीचा रोल यामध्ये असा ठेवायचा. आता मी अळूवडीचे रोल ठेवलेले आहेत. आता यावर आपण झाकण ठेवून 15 मिनिटांनी चेक करणार आहोत. आता एक 15 मिनिट झालेली आहे, आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला हे स्टीमर काढून घ्यायचं आहे.
ही पहा, आता आपली अळु वडी पूर्ण थंड झालेली आहे. मगाशी गरम होती तर मी थांबलेले, आता पूर्ण ही थंड झालेली आहे. आता आपण कट करून घेणार आहोत. आता आपल्याला ही कट करायची आहे. हे पहा, म्हणजे अळु वडी अजिबात सुटलेली वगैरे नाही आहे आणि तुम्ही बघू शकता की ती मस्त तयार झालेली आहे. अशीच आता आपण कट करून घेणार आहोत. अळु वडी ना कट करताना पूर्ण थंड झाल्यानंतर कट करा, म्हणजे व्यवस्थित कट होते. हे पहा, मी सर्व कट करून घेते. हे पहा, आपली मस्त अशी अळु वडी झालेली आहे. तव्यात तेल टाकलेलं आहे. मी शॅलो फ्राय करणार आहे अळु वडी. तुम्ही डीप फ्राय केली तरी काहीच हरकत नाही. मी शॅलो फ्राय करणार आहे. तर आपलं आता तेल तापलेलं आहे. एक एक अळु वडी सोडायची आहे. गॅस थोडा कमी करायचा आहे आणि आता पलटी करून घेऊया. अशाच आता दुसऱ्या आपण तळून घेणार आहोत. वास मस्त सुटलेला आहे अळूवडीचा. अळूवडी ना अशी डीप फ्राय केलीत ना तरी पण मस्त अशी कुरकुरीत होते. आणि अळूवडी तुम्ही वाफवलीत ना की पण अशीच पण खाऊ शकता, कारण शिजलेलीच असते ती. तर पावसाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, पावसाळा सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये ना अशी अळूवडी भजी वगैरे खायला मिळाली ना तर मस्तच. पलटी करायची आहे. अळूवडीला वास तर मस्त सुटला आणि आपली अळूवडी पण तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झालेली आहे.
आता आपल्या तयार आहेत ना त्या काढून घेणार आहोत. मस्त अशी आपली अळूवडी तयार झालेली आहे. ही पहा किती मस्त झालेली आहे, अजिबात सुटलेली वगैरे नाहीये. ही पहा आपली कुरकुरीत अशी अळूवडी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते. अजिबात आपल्या ह्या अळूवड्या सुटलेल्या नाहीये, मस्त अशा तळून झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.